नमस्कार मित्रांनो, मी नितेश ठाकरे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचा मनापासून स्वागत करतोय. तर आज आहे श्री गणेश चतुर्थी आणि ह्या गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवसाला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही गणपतीच्या टायमामध्ये चहा पाण्याचा जो कार्यक्रम असतो त्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आपला पारंपरिक जो नाच असतो नाचाची तयारी करण्यासाठी आज आपल्या मंदिरात आम्ही आता सर्वजण जातोय. चला आपण भेटूया मंदिरामध्ये. तर आता आम्ही आपल्या गावाच्या वेशीवर उभे आहोत, ज्या ठिकाणी आपल्या शंकर महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपल्या गावातली काही मुलं आलेले आहेत पुढे, ते प्रॅक्टिस करते. जाऊ मंदिरामध्ये, तुम्हाला प्रत्यक्ष सराव दाखवतोय. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर प्रथमच धूम्रवर्ण गणेशाचं दर्शन होतो, त्याचबरोबर शंकराच्या पिंडीचा सुद्धा दर्शन होतोय. आणि या बाजूला आपली मुलं खूप चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करत आहेत. तर आज चहापाणी आहे भाटकरांच्या इथे. रात्री चहापाण्याच्या कार्यक्रमाला भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी बटाटे वडे नाश्त्याला देणार आहेत.
बरोबर, मी पण येणार नाही तू. आमची तिकीट बुकिंग होती ऑलरेडी. मग हात पकड, हात पकड, हात पकड. अरे अरे अरे, बघायला गेलो. कोण आहे? कुणाल कुणाल दादा पुढे, दादा, दादा पुढे, दादा.
तर आज आपल्या गावामध्ये भाटकरांच्या इथे जो चहा पाण्याचा कार्यक्रम आहे त्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाचा थोडाफार सराव झालेला आहे. तर भेटू आपण आज रात्री चहा पाण्याच्या कार्यक्रमामध्ये.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा. गमो पंथ अनंत या राघवाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. उमा महेश्वराचा असे तू बालक, उमा महेश्वराचा असे तू बालक, उमा महेश्वराचा असे तू बालक. भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ, भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ.
भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ, भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ.
तुमची असू द्यावी आम्हावरी हो, तुमची असू द्यावी आम्हावरी छाया. बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
देव पाहिला का?
तुम्ही
देव पाहिला का?
माझ्या भजनी बांधवानो,
तुम्ही देव पाहिला का?
माझ्या भजनी बांधवानो,
तुम्ही देव पाहिला का?
ज्याने सृष्टी केली निर्माण असा आहे रे तो भगवान.
ज्याने सृष्टी केली निर्माण असा आहे तो भगवान.
ज्याने सृष्टी केली निर्माण असा आहे रे तो भगवान.
कुणी राम आठवा,
थोडा पुण्य साठवा,
पुण्याईचा एक द्या खुशाल वटवा.
कुणी राम आठवा, थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक द्या खुशाल वटवा. कुणी राम आठवा, थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक द्या खुशाल वटवा. कुणी राम आठवा.
नाही तुमचे कोणी तुम्ही कोणाचे, करा सार्थक जगी जर जन्माचे.
नाही तुमच्या कोणी तुम्ही कुणाचे,
करा सार्थक जगी जर जन्माचे. झोप घेऊ नका वेळ जाईल फुका, झोप घेऊ नका वेळ जाईल फुका, राम नामाचा पाढा कोणी आठवा.
तुम्ही राम आठवा, थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक द्या खुशाल वटवा. तुम्ही राम आठवा. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची. किती शोभून किती शोभून किती शोभून दिसते ही मूर्ती गणपती बाप्पाची.
किती शोभून दिसते ही मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते ही मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते ही मूर्ती गणपती बाप्पाची. किती दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही मध लोण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीनी भरला हा गोठा, गाई म्हशीनी भरला गोठा, गाई म्हशीनी भरला गोठा. जया दुधाचा नाही हो तोटा,
दया दुधाचा नाही होत होता,
जया दुधाचा नाही हो तोटा.
दया दुधाचा नाही होत होता.
आता खोट नाही बोलायचं, आता खोट नाही बोलायचं. बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही मध लोण्याचं, दही मध लोण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं.
आवडी गंगा देवा नारी रे, देवा नारी रे, भक्तीचे भूषण, भक्तीचे भूषण
ऋणा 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
काय चाललंय काय
नो नो ब्रो, मग काय पन्नास खाईन. ये चल
भाऊजी? काय हो भाऊजी? हो भाऊजी, इकडं नाश्ता आलाय.
भाऊजी शेजारी म्हणून पहिले तुम्ही संपलाय नाना. अरे साखर चणे दे, चालेल साखर चणे दे. हा, थोडा थोडा घेतो थोडा प्रसाद म्हणून. प्रसाद नाही तो नाश्ता आहे.
हा हा काय भारी झालेत ना, एकच नंबर. खूप छान झालेत वडे, खायला खूप छान वाटतात वडे. प्रत्येकाला विचारलं ना तर टेस्टीच सांगतायत.
टाकशील पडला तिकडे मग चपले टोकील.
भजन करून भूक लागलेली आहे आणि मस्तपैकी बटाटे वड्यांवर ताव मारतायत सर्व.
ए पाय देशील.
आतू तांबे.
पाणी आहे नाही पाणी आहे.
हा बकासूर
दाखव जरा इकडे परत.
बारा खाल्ले बारा.
ठीक आहे.
डिश एकात एक आहे, एकात एक डिश.
आम्या एक दोन तीन आणि मगाची कुठली गेली? ही बाई बाई बाई, तुझ्या खाली. तुझं जीव काय खातो किती?
तुला काय?
चार खाल्ले, सहा खाल्ले त्यांनी सहा.
भाऊजी भाऊजी.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ बनवतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर आत्ताच हा भजनाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि आपल्या भजन मंडळातील सर्व मित्रांनी सर्वांनी मस्तपैकी नाश्ता केलेला आहे. छान प्रकारे गरमागरम बटाटे वडे, चहा घेतलेला आहे आणि आजचा कार्यक्रम हा इथेच थांबतोय. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या कार्यक्रमामध्ये, पुढच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला. तोपर्यंत धन्यवाद.